मित्रांनो, आपल्यासोबत हा दिसतोय दिवाण्या. सुरुवातीला ज्यावेळेस बैल कुणाला माहीत नव्हता त्यावेळेस आपण मुलाखत घेतलेली त्यावेळेस आणि आत्ताच, कारण आत्ता भरपूर चर्चेत आहे. विचारूया त्यांना, पहिल्यांदा परिचय सांगा.
रवी सदगीर, मोह सिन्नर.
हम्म. आता सुरुवातीला आला त्यावेळेसचा काळ सांगा पहिल्यांदा.
सुरुवातीला आले होते तेव्हा म्हणजे कोणी तुम्हीच उजाडात आणलं नाही का, म्हणजे बैलगंज पळायचा, सगळ्या गोष्टी व्हायच्या.
हम्म.
ज्यावेळेस समजा यूट्यूबगर चांगला असला, पैरे चांगले असले, सगळ्या गोष्टी माणसं चांगले असले, त्यावेळेस बैल उजाडात येतो नाही का.
हम्म.
म्हणजे एक बैल पण पळून चालत नाही.
हम्म.
नर्मादी तर कोणती गाडी पळालीच पाहिजे, असा विषय बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हम्म.
आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये असा विषय आहे का, किती दिवस तुमचा बैल गुलालात राहतो त्याच्यावरती सगळं बैलाचं बॅकग्राऊंड ठरवलं जातं.
हम्म. हम्म. आता तुम्हाला धमक्याही दिल्या गेल्या की इकडं यायचं नाही किंवा इकडे येऊन देणार नाही, अशाही गोष्टी झाल्या म्हणजे.
हो, अशा झाल्या की त्याच्यामुळं बैलाचा करार केला आहे आम्ही.
हम्म.
अजय शेठ जाधव कलेढोण भूत विठ्ठल नानांच्या अजय शेठच्या नावावरती चालतंय.
या बैलाचं एक वैशिष्ट्य आहे मित्रांनो, जरी सुरुवातीला पायरा त्याला जसा पाहिजे होता तसा भेटला नव्हता, पण कायम अंतरानं गाडी लागायची.
हो, काय मानतारण, कारण की त्याचं म्हणजे पहिल्यापासून घोड्यासारखा स्पीड आहे त्याचा नाही का.
हम्म.
असं पहिल्यापासून घोड्याला पण आतापर्यंत त्यांना पळून नाही दिलं ना, आजपर्यंत त्याच्यावरती गाडीच बांधलेली असते, असं मोकळा सोडलेलाच नाही केव्हा.
हम्म. हम्म.
अजून पण हाय ते स्पीड लावतो असं.
हम्म. आता ज्यावेळेस विठ्ठल नानांच्या नियोजनात किंवा अजय शेठ आहेत त्यांच्या नियोजनात दिवाना गेला तेव्हापासून कसं बदल जाणवला?
बदल म्हणजे भरपूर जाणवला नाही का. आम्हाला ज्या बैलांची अपेक्षा होती ते ते बैल आम्हाला आत्तापर्यंत भेटत चालले आणि इथून पुढं पण भेटतील त्यांच्या नियोजनामध्ये.
हम्म. हम्म.
एवढंच त्यांचं लय मोठं सहकार्य नाही का.
हम्म. आता काय होत असतं, अं, बैल तर पळत असतो, दिवाण्या कायमच मी सांगितलं पहिल्यापासून पळतोय, पण तो पहिला दिवाण्या आणि आत्ताच्या दिवाण्यात भरपूर फरक आहे. कारण काय माहिती आहे का, आता ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिवाण्या पोचलाय.
हो, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तर पाळला म्हणजे पोहोचलाच की सगळं तुमचं श्रेय आहे नाही का.
हम्म. मित्रांनो, त्यांनी श्रेय आम्हाला दिले, पण हे श्रेय आम्हाला नसून हे दिवाण्यालाच श्रेय दिले जाणार आहे. कारण का तर दिवाण्यात ती कॅपॅसिटी किंवा पळ आहे त्याचा तसा की मी पळणारा बैल आहे आणि अंधारात राहू शकत नाही. त्यानं स्वतःला सिद्ध करून दाखवले.
हो, स्वतःला सिद्ध केलं आणि त्याने आत्तापर्यंत म्हणजे स्वतःला त्यांना सिद्ध केलं आणि आमची मान कधी खाली जाऊन नाही दिली नाही का त्यांना.
हम्म.
आत्तापर्यंत कुठं पण आटीतटीचे कुठं पण लढत जर आली तो म्हणजे हरणाऱ्यातला नाही नाही का असं.
हम्म. हम्म.
ज्या वेळेस समजा त्याचं समजा असं सुट्टीला तोंड जर पुढे जर निघालं तो कसा गाडी पाठीमागून बघत पळतो पुढं नाही का, असा विषय त्याचा आला.
हम्म. हम्म.
आत्तापर्यंत त्याची खासियत आहे.
हम्म.
आता कुठल्या बैलासोबत ज्यावेळेस गाडी असते त्यावेळेस अं, वाटतच नाही की आज अं, गुलाल मिळणार नाही.
नाही, तसं काय नाही, नाही का.
हम्म.
आ- बैलात जिद्द आहे, सगळ्या गोष्टी आहे.
हम्म.
आम्हाला म्हणजे कोणती पण गाडी कुठं लागली, पब्लिकने लागू कुठं पण लागू नाही का, त्यावेळेस श्रेय गाठवतोच आम्ही नाही का.
हम्म. हम्म. त्याच्या पळाचं काय वैशिष्ट्य आहे? कारण ज्या बैलासंग टाकल त्या बैलासंग आहे त्या ताकदीने पळतोय.
पळाचं म्हणजे पहिल्यापासून त्याला हाय हाय ते स्पीड आहे नाही का.
हम्म.
असं. घोड्यात पण इथं पण तीन फेऱ्याला त्याला सवय झाली.
हम्म. हम्म.
आता पहिल्यांदा कशी सवय नव्हती, म्हणजे तीन फेऱ्याचं जास्त हे व्हायचं नाही का.
हम्म.
आता काय नाही, आता काहीच विषय नाही नाही का. तीन फेऱ्या त्याला जाणवतं येते. आणि पहिलं कसं व्हायचं, ज्यावेळेस समजा नाशिकवरून यायचो आम्ही, बैलाला प्रवास पण लय व्हायचा, त्याच्यामुळे एक ठाम निर्णय घेतला का बैल इथंच हे करायचं नाही का.
हम्म. हम्म. आता तो पहिल्यापासून पळतोय, पण ज्यावेळेस ह्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ज्या ड्रायव्हरांचं नाव आहे विठ्ठल ड्रायव्हर बुधकर, विठ्ठल नाना ज्यावेळेस त्याच्या गाडीवर बसले तेव्हापासून काय वेगळं जाणवलं का? कारण इतर ड्रायव्हर भरपूर झालेत.
हो, ते पण एक नामांकित ड्रायव्हर आहे. नामांकित बैल ब- म्हणजे नामांकित बैलासोबत ब- हे झाल्याच्या नंतर आम्हाला पण तेवढा आनंद वाटला नाही का. म्हणजे आम्हाला स्वप्नात पण कधी वाटलं नव्हतं का विठ्ठल नानांच्या याच्यात नियोजनात पळण किंवा असं हे करण नाही का असं.
हम्म. हम्म.
आणि ते साध्य करून दाखवलं आमच्या त्यांनी मनात जिंकवल्या आणि सगळ्या प्रेक्षकांच्या मनात जिंकवले नाही का.
विठ्ठल नाना बसल्यावर काय जाणवलं?
विठ्ठल नाना काय आता ते अष्टमी हिंद केसरीचे त्यांचं काय नाही नाही का.
हा.
अदुगर त्यांच्या गबाईला पळत होते, इथून पुढं आहे त्यांच्या धावणीला तेजा आहे, भुंगा आहे, हाय नियोजनात पळतोय दिवाण्या.
हम्म. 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 विठ्ठल नाना ज्यावेळेस अं, त्या छकडीत पाय ठेवतात त्यावेळेस गती वाढल्यागत वाटते का हो तुम्हाला?
हो, वाढतेच की, कारण की अनुभवी ड्रायव्हर आहे, अनुभवीच हे पाहिजे नाही का असं.
हम्म. असा कुठला क्षण आहे की त्या क्षणाला वाटलं नव्हतं दिवाण्यानं गाडी बसावली, वाटत नव्हतं की बसल?
पेडगाव हिंद केसरी कासेगावचा मानकरी पहिल्यांदा झाला, त्याच वेळेस एवढे दोन मैदान कधीच आयुष्यात विसरू शकत नाही नाही का आम्ही असं.
हम्म. हम्म. आता बैल पळताना मित्रांनो सगळ्यांना दिसत असतो, पण आज ते एवढ्या लांबून आलेत, कष्ट भरपूर अं, घेतलेले आहेत. काय काय कष्ट घेतले प्रेक्षकांनाही सांग.
कष्ट भरपूर घेतलेलं आहे, काय आता सांगायचं तेवढं कमीच आहे त्याच्यासाठी नाही का असं.
हा.
खूप म्हणजे त्रास काढलेला, पार रस्त्यावर झोपून असं हे केलेलं आहे त्याच्यासाठी नाही का असं.
हा. हम्म.
ज्यावेळेस आम्ही नाशिकवरून यायचो त्यावेळेस म्हणजे असं खूपच तकलीफ झालेली, कोणी पण रस्त्यावर अडवतं येते करतं नाही का, लय खूप तकलीफ झालेली त्यावेळेस.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे एक ठाम निर्णय घेतला का कुठेतरी चांगल्याच घरी गेला पाहिजे असं.
हम्म.
मित्रांनो, आज त्यांचे डोळे भरून आले. का आले? तर डोळे असे भरून येत नाही येत नाहीत. त्या बैलानेही त्यांच्यासाठी भरपूर केले किंवा विठ्ठल नाना असतील, इथल्या लोकांनी, नानांनी जेव्हापासून अजय शेठ आणि नानांनी सहकार्य केले तेव्हापासून चेहऱ्यावर कायम आनंद दिसतोय तुमच्या.
हो, दिसतोय की चांगले माणसं आहे.
हम्म.
सा- आम्हाला पण आनंद वाटतो, त्यांना पण आनंद वाटतोय कोणत्या गोष्टीचा नाही का.
हम्म. आता पैरे असे सहज मिळत असतील.
हो, मग तर अजय शेठच नियोजन करता नाही का, नाना नियोजन करता, आम्हाला पण विचारता काही गोष्टी.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे, चालतंय म्हणलं. आज काय घरचीच गाडी पळाली.
हम्म. आता तिकडं पळायचा सेकंदात किंवा तुमच्या भागात शंकरपट असेल किंवा काय, आणि तिन्ही फेऱ्यात पळायला लागला, काय तिथपासून काय बदल जाणवला?
तिथपासून तर काय नाही, म्हणजे पहिल्यापासून त्याला स्पीड तर होतच, म्हणजे बदल तर त्याच्यात काय नाही, फक्त त्याला एक सवय झाली तीन फेऱ्याची नाही का असं.
हम्म. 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 तुमच्या नावात काय बदल झाला किंवा चर्चा व्हायला लागली का?
हो, चर्चा तर खूपच झाली त्यासाठी नाही का, त्याच्यामुळं आम्हाला ओळखायला लागलं, नाही तर आम्ही कुठं काय बसलो असतो लाईव्ह वगैरे पाहत असं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि इथपर्यंत तर म्हणजे तुमची ना आमची ये नसतं, तुमचं तर आम्ही गण समजा युट्यूब वगैरे येते होतं तिथंच बघायचो येते असं.
हं. हम्म.
त्याच्यामुळं तर एवढं त्यांना मोठं श्रेय दिलं आम्हाला, त्याच्यातच खूपच आम्हाला हे नाही का.
म्हणजे दिवाण्याने जग दाखवलं का?
हो, दाखवलं की जग दाखवलं, जगापेक्षा जास्त दाखवलं आम्ही असं म्हणून.
हा. जर दुसरा कुठला जॉब करत असता किंवा बिझनेस, ह्या लोकांनी ओळख दिली असती किंवा असं प्रसिद्ध झालं असता का?
नाही, नसतं झालं. आता कोणी पण आला फोन उचलला, काय चाललंय शेठ, कसलं नियोजन काय नाही का, कुठे पण जा या क्षेत्रामध्ये शेठ म्हणून ही ओळख आहे नाही का याच्यामुळे.
हम्म. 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 म्हणजे मित्रांनो बघा, एक मुका प्राणीच असं करू शकतो. आज त्यांना शेठ ही पदवी मिळालेली आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रात गेला तर तुम्हाला कोण असं बोलणार नाही शेठ किंवा काय, तुमचं नावच घेतलं जाणार. हा मोकरा प्राणी मुका प्राणी काय करू शकतो तर होत्याचं नव्हतं करू शकतं, जसं आज दिवाण्याने त्यांचं नाव केलेलं आहे. आता कुठल्या बैलात टॉपच्या पळायची इच्छा राहिली?
काय नाही, आता सगळी इच्छा त्यांना पूर्ण केली.
हम्म.
आहे एक दोन बैल आहे, होईन कम बॅक लवकरच नाही का.
हम्म. हम्म. चालतंय मित्रांनो, आपण त्यांना शुभेच्छा देऊया की दिवाण्या कायम टॉपमध्ये पळत राहील आणि असंच नाव त्यांचं कायम महाराष्ट्रात राहील. धन्यवाद.
धन्यवाद.